रसिक मित्र हो, नमस्कार. संस्कारांचे देव या लेखाचं अभिवाचन मी करतोय. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. संस्कारांचे देव. आमच्या लहानपणी म्हणजे आमच्या मुंजीच्या वयात, आठ नऊ वयाचे असू आम्ही तेव्हा, आमच्या वाड्यात एक पांडुरंग मामा होते. आमच्या वाड्यातल्या एका कुटुंबात ते राहत असत. त्या कुटुंबातले ते त्यांचे कोणी नातेवाईक होते की नाही हा प्रश्न त्यावेळी आमच्या बालमनाला कधी पडला नाही. आजही ते आम्हाला माहीत नाही. पूर्वीच्या मोठ्या एकत्रित कुटुंबातली अशी माणसं त्या कुटुंबातला एक भाग म्हणून राहत असत. पाच साडेपाच फुटांची उंची, बलदंड अंगकाठी, गौरवर्णीय, घारे डोळे, स्वच्छ पांढरं धोतर नेसलेले आणि पातळ कापडाचा नेहरू शर्ट घातलेले पांडुरंग मामा मला आजही जसेच्या तसे आठवतात. ते त्यांनी आमच्यावर केलेल्या अनेक संस्कारांमुळं. त्यावेळी लहान मुलं आणि मोठी माणसं यामध्ये एक मानसिक अंतर असायचं. अशावेळी पांडुरंग मामा मात्र आम्हाला कधी मोठे वाटलेच नाहीत, कारण ते फारसे मोठ्या माणसात नसायचेच. त्यांची मैत्री आम्हा लहान मुलांशी असायची. आमच्याबरोबर ते विटी दांडू खेळायचे, लंगडी घालायचे, पाठशिवणीचा खेळ रंगायचा आमचा. आमच्या वाड्यापाठीमागच्या गंगा विहिरीत ते हळूच ढकलून द्यायचे आम्हाला आणि पाठीमागून स्वतः उडी घेऊन पोहायला शिकवत. या सगळ्या गोष्टींसाठी आमच्या आईवडिलांची परवानगीची गरज त्यांना कधी वाटलीच नाही. दिवसभर ते त्यांच्या कुठल्या तरी कामात असायचे, पण सकाळी आणि संध्याकाळी मात्र ते फक्त आम्हा बालदोस्तांचे असायचे. रोज पहाटे साडेपाचलाच त्यांची आम्हा प्रत्येकाच्या नावानं हाकाटी सुरू होई. शंकर्या, शशा, बाळ्या, प्रभाकर, शुभम, चला लवकर, चला लवकर. मग त्यांच्याच सारवलेल्या ओसरीवर सूर्यनमस्कार सुरू होत. सूर्याची बारा नावं मोठ्यानं उच्चारत पूर्व दिशेला ठेवलेल्या सजल फुलपात्राला आम्ही सूर्यनमस्कार घालत असू. आमच्याबरोबर त्याच उत्साहानं पांडुरंग मामासुद्धा नमस्कार घालायचे. मग दंड बैठका हे सगळेच व्यायाम प्रकार ओसरीवर चालायचे. कोणाच्या दंडाची बेटकुळी किती फुगते याची चढाओढ लागायची. प्रातःकाळच्या कराग्रे वसते लक्ष्मीपासून ते संध्याकाळच्या शुभंकरोतीपर्यंत अनेक संस्कार त्यांनी आमच्यावर केले. भगवद्गीतेचा अठरावा अध्याय, रामरक्षा, भीमरूपी, मनाचे श्लोक, सुभाषितं सुस्पष्ट आवाजात एका सुरात एका लयीत म्हणायला त्यांनीच आम्हाला शिकवलं. इतकंच नाही तर औटकीपर्यंतचे सगळे पाढे त्याने आमच्याकडून मुखोद्गत करून घेतले.
आजही सकाळी कराग्रे वसते लक्ष्मी म्हणताना हात आपोआप जोडले जातात. रामरक्षा एकही दिवस चुकत नाही. आईला नमस्कार केल्याशिवाय घराबाहेर पाऊल पडत नाही. आरोग्यसंपन्न शरीराची इमारत भक्कमपणे उभी आहे. पांडुरंग मामांनी दिलेल्या उत्साहाचं अमृत अजूनही टवटवीत आहे. हे सगळं ज्यांनी आम्हाला दिलं ते पांडुरंग मामा कोण होते आमचे? ना नात्याचे ना गोत्याचे. एक एक शिल्प घडवावं तसं त्यांनी आम्हाला घडवलं. त्या बदल्यात त्यांनी काय मिळवलं ठाऊक नाही. स्वार्थाच्या पलीकडं जाऊन काही चांगलं करण्याचा ध्यास घेतलेली ही माणसं ज्या पिढीला लाभली ती माझी पिढी खरंच भाग्यवान. मित्र हो, आज आपल्या आजी आजोबा यांना भेटायला त्यांची नातवंड आलीच तर त्यांना त्यांचे मम्मी पप्पा वृद्धाश्रमात घेऊन जातात. त्या पिढीला पांडुरंग मामा कळणार कसे? आज घरात आजी आजोबांनाच थारा नाही तर पांडुरंग मामा कसे निर्माण होणार? हे सगळे संस्कारांचे देव आपण केव्हाच विसर्जित केले आहेत. स्वार्थासाठी, नव्या पिढीसाठी आपण हेच वाढून ठेवलं आहे. संस्कारांचे देव या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक शशिकांत मुद्देबिहाळकर. त्यांचा mobile number nine seven six seven one five two six zero eight. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.